कोल्हापुरातील गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक मंडळांना वीज बिलात सवलत देण्यात यावी अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. मुख्यमंत्र्यांनी ही मागणी लक्षात घेऊन ऊर्जा विभागाच्या मुख्य सचिवांना कार्यवाहीच्या सूचना दिल्या असल्याची माहिती आमदार क्षीरसागर यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
राज्यात पंचवीस ऑगस्टपासून गणेश उत्सवाला सुरुवात होत असून अनेक मंडळं सार्वजनिक मूर्ती स्थापन करून सामाजिक उपक्रम देखील राबवतात. मात्र मंडळांना तात्पुरत्या वीज कनेक्शनवरती अधिक दरानं शुल्क भरावं लागतं. शंभर युनिटपर्यंत चार पॉईंट एकाहत्तर रुपये इतका दर आहे, तर त्याहून जास्त वापरावर दहा पॉईंट एकोणतीस ते सोळा पॉईंट चौसष्ट इतका दर आकारला जातो. परिणामी मंडळावरती आर्थिक भार येतो. या पार्श्वभूमीवर उत्सव काळात शंभर युनिटच्या वापरावरही चार पॉईंट एकाहत्तर रुपये दर लागू करण्यात यावा अशी विनंती आमदार राजेश क्षीरसागर यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत पुढील निर्णयासाठी ऊर्जा विभागाकडे फाईल पाठवले आहे. त्यामुळे लवकरच मंडळांना वीज बिलात दिलासा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत एक पत्र आमदार राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलं होतं. तर मुख्यमंत्र्यांनी देखील या पत्राची आणि एकंदरीत मागणी लक्षात घेऊन ऊर्जा विभागाच्या मुख्य सचिवांना योग्य त्या कारवाईच्या सूचना दिल्या आहेत.